श्रीरामपूर तालुका तसेच तत्कालीन नेवासे व कोपरगाव तालुक्यातील वडाळा महादेव, मुठेवाडगाव, माळवाडगाव, खानापूर, ब्राह्मणगाव, शिरसगाव, उंदीरगाव, निमगाव आणि खैरी या 9 गावातील शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या अनेक दशकांपासून अकारी पीडित अवस्थेत शेती महामंडळाकडे आहेत. या शेतकऱ्यांची न्याय मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली. या सर्व याचिकांवर 14 ऑगस्ट 2024 रोजी माननीय उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने ऐतिहासिक निर्णय घेतला. महाराष्ट्र शासनाने 8 आठवड्यांच्या आत कायदा करून या अकारी पीडित जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत कराव्यात. त्यानंतर 23 सप्टेंबर 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हरेगाव येथील जमिनी मूळ मालकांना परत करण्याचाही निर्णय झाला. पण दुर्दैव हे की आदेश मिळून महिने उलटले आणि अद्याप शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही. 16 मे 2025 रोजी हरेगाव मळा येथे शेती महामंडळाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक झाली. उपजिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन आणि शेतकरी नेत्यांच्या उपस्थितीत शेती महामंडळाच्या व्यवस्थापकांनी पुढील आठवड्यात महसूल मंत्री व संबंधित अधिकाऱ्यांसह बैठक घेण्याचे आश्वासन दिले. पण आजपर्यंत काहीच कार्यवाही झाली नाही. उलट मुठेवाडगाव परिसरातील बीसी नाल्यांच्या शेतजमिनींवर परस्पर हालचाली सुरू झाल्या आहेत. हे अन्यायाचे स्वरूप थांबविले पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. अटक झालेल्या शेतकऱ्यांसोबत 3 तासापासून ॲडव्होकेट अजितदादा काळे साहेब पोलीस स्टेशन येथे हजर होते. आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमच्यावर केसेस दाखल करा किंवा कुठलीही कारवाई केली तरी चालेल, आम्ही इथून उठणार नाही, अशी आग्रही भूमिका त्यांनी बजावली आहे.
2024ला औरंगाबाद हायकोर्टाचा निकाल लागला आणि आकारीपडीत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत करायच्या 8 आठवड्यात असा आदेश केला शासनाला. आणि त्याचप्रमाणे शासनाने देखील त्याच्यावरली दखल घेऊन कॅबिनेट निर्णय केला. कॅबिनेट निर्णय तो आज राज्यपाल महोदयांच्या सहीसाठी प्रलंबित आहे, त्यांच्या सहीसाठी तिथं थांबलेला आहे. आणि असं असताना देखील शेती महामंडळाने या जमिनी साफसफाई करून धनदांडग्या लोकांना करारांना द्यायचा असा हा जो घाट घातला आहे आणि तो घाट घातलेला असताना आम्ही आज सर्व आकारीपडीत शेतकरी 9 गावातले त्या ठिकाणी गेलो आणि ते जमिनी साफ करण्यासाठी विरोध केला. तर तिथं पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळं त्याने आम्हाला तिथून अटक करून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये आणून इथं स्थानबद्ध केलेलं आहे. आता पुढील आम्ही याच पद्धतीनं रोज साखळी उभं चालू ठेवणार आहे. रोज त्या ठिकाणी जाऊन विरोध करून आणि आमचे रोज 100-200 100-200 लोक अटक केले तरी चालतील. आम्ही जलभरो आंदोलन करणार आहे इथून पुढल्या काळामध्ये. जोपर्यंत शासन आमचा निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन अशाच पद्धतीने चालू ठेवणार आहे.
आम्ही सर्व 9 गावातील आकार शेतकरी, आमचा हा आकार धारकाचा निर्णय काळे साहेबांच्या प्रयत्नामुळे 14 ऑगस्ट 2024 साली हा आमच्या बाजूने लागला. त्यानंतर शासनाला 8 आठवड्याची मुदत देऊन ह्या जमिनी त्वरित आकार परत द्याव्यात असा निर्णय झाला. त्यानंतर मंत्री शासनाचा सुद्धा हा निर्णय झाला, परंतु अंतिम निर्णय हा प्रलंबित आहे की फक्त राज्यपालाची त्या ठिकाणी सही राहिलेली आहे. परंतु आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे आणि मंत्रिमंडळ यांची आणि राज्यपालांची बैठक होऊन आपण ती सही घेऊ असं आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं आहे आणि 4-8 दिवसामध्ये तो निर्णय होणार आहे. परंतु तरीसुद्धा हे शेती महामंडळाचे अधिकारी या ठिकाणी हुकुमशाहीने या ठिकाणी त्यांचा प्रयत्न करतात आणि आम्ही वेळोवेळी त्यांना तसे निवेदन दिले आणि आमचा एवढाच प्रश्न आहे की तोपर्यंत प्रश्न हा या पावसाळ्या अधिवेशनामध्ये सुटणार आहे. 1-1.5 महिन्याचा कालावधी आहे, आम्ही थांबतो तुम्ही थांबा, परंतु ते काही थांबायला तयार नाही. त्यांनी आज पोलीस प्रदर्शनामध्ये त्या ठिकाणी काट्या काढायला सुरुवात केली. आम्ही सर्व आकारी पदवीधर शेतकरी त्या ठिकाणी गेलो, त्या JCBला आम्ही विरोध केला, त्या ठिकाणी ते थांबवलं, परंतु पोलिसांचं सहकार्य त्यांना असल्यामुळं आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी अटक करून या ठिकाणी या श्रीरामपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. पण आमचा हा अंतिम निर्णय ठरलेला आहे की जोपर्यंत आमच्या ह्या जमिनी आम्हाला परत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा आमचा लढा अखंड चालू ठेवणार आहोत. आज जरी आम्हाला इथं आणलं असले तरी आमचे इतर पाठीमागे आहेत, तर रोज त्याचप्रमाणे तिथं विरोध करणार आहेत आणि आमचा तो प्रयत्न शेवटी जमिनी आमच्या मिळेपर्यंत आमचा चालू ठेवणार आहे.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, आकारी पडीत शेतकऱ्यांचा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.